देवालय आदमापूर पालखी क्रमांक पाच आषाढी एकादश दोन हजार पंचवीसचा तळ आज विटा शहरामध्ये पालखीचे कारभारी ल लकापा कारभारी सतीश गवळी, पांडू पुजारी, सतीश बापू आणि विनोद यादव आणि सर्व पंचक्रोशीतील भक्तमंडळी यांच्या उपस्थित आज तळ फायनल केला असून म्हणून हा नारळ फोडला. बोला बोला बाबा नावाने.
आम्हाला रेडी तयार झाली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने, फुले महाराजांच्या नावाने, जय गुरुदेवाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या राजा कोण्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.
व्हिडिओ घेतलाय का? सद्गुरू श्री बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पालखी पत्ता क्रमांक नऊ, आषाढी नियोजन सोनगिरी वाकवड या ठिकाणी झालेलं आहे. भव्य दिव्य आषाढीचा सोहळा होणार. सर्वांनी आषाढी सोहळ्याचा लाभ घ्या. जय बाळूमामा. जय. सद्गुरू श्री बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. पालखी बग्गा क्रमांक नऊ, आषाढी कार्यक्रम वाकवड सोनगिरी या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होणार. समस्त ग्रामस्थ वाकवडकर आणि सोनगिरी ग्रामस्थांतर्फे आषाढी कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.